2009च्या वेळची त्यावेळी ते आम्ही आव्हान आणि विनंती केली होती, त्यावेळची परिस्थिती त्या दरम्यान वेगळी होती, आताचीही आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये आज मतदानाची टक्केवारी जर बघितली तर 2009ला आदरणीय भारत नानांना 1,06,000 त्या ठिकाणी मतदान पडलं होतं. आज 1,16,833 त्या ठिकाणी मतदान पडलंय. थोड्या मतानं माझा पराभव झाला, तो पराभव मी स्वीकारलाय. पण ज्यांना त्या ठिकाणी काय वाटत होतं त्यांनी आणि ते मदत केलेल्या सगळ्या त्यांच्या लोकांनी, प्रमुखांनी 3.5 3.75 वर्ष काय भोगलंय, अनुभवलंय हे महिन्या दीड महिन्यापूर्वी त्यांनी स्वतः माईकवरती सभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि काल निकाल लागलाय, आजपासून पुढची 5 वर्ष त्यांचेच लोक, आम्ही तर त्या ठिकाणी स्वाभिमानानं आणि अभिमानानं ताटमानानं त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी लढलोय, परंतु ज्यांनी मदत केली आहे त्यांनी 3.5 3.75 वर्ष भोगलंय, पुढची 5 वर्ष सुद्धा तुम्हाला भोगायची तयारी आजपासून तुम्हाला करावं लागेल आणि त्या उद्यापासून हे त्या ठिकाणी दिसून येईल. आणि ही त्यांनी सुद्धा त्यांच्या अंतःकरणाची मनाची त्या ठिकाणी तयारी ठेवावी लागेल.
2009ची पुनरावृत्ती झाली तर भालके नगरपालिकेत जोरदार उतरतील या आश्वासनाने कुठेतरी फटका बसला.
नाही नाही, भालके आजही जे माझ्या बरोबर सोबत असणारे मतदार बंधू भगिनी आहेत हे माझ्या पाठीशी आशीर्वाद देण्याला आहेत. मी उद्याही, आजही आणि उद्याही नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकीमध्ये ताकदीनिशी माझ्या सोबतच्या लोकांच्या बरोबर, जे माझ्या अडचणीच्या काळात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून नाही तर 2 पावलं पुढे राहून लढलेत, त्यांच्यासोबत राहणं हे माझं त्या ठिकाणी जबाबदारी आणि कर्तव्य आहे, ते मी त्या ठिकाणी पार पाडीन. मी कुठेही अंतर किंवा किंचितभर देखील त्यांच्या मनामध्ये गैरसमज त्या ठिकाणी पसरू देणार.
विठ्ठलचा चेअरमन आमदार झाला, तोच आमदाराचा विठ्ठल परिवाराचा नेता आहे असं सांगत अभिजित पाटलांनी काल शिवतीर्थावर दंड थोपटले. नगरपालिकेला आम्ही विठ्ठल परिवार मैदानात उतरणार असं सांगितलं, काय सांगा?
मी काय बोलले त्या ठिकाणी मला माहित नाही, त्या बाबतीत त्यांचं वैयक्तिक मत हे त्यांचं असू शकतं. परिवार म्हणून काही घटक आहेत इथं त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी आहेत. या शहरातल्या सगळ्या प्रमुखांशी, मग आजी माजी नगरसेवक असतील, वडीलधारी असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, माता भगिनी असतील, यांच्याशी चर्चा करूनच उद्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. त्यामुळे कोण नेता काय बोलला हे मी त्या ठिकाणी बघितलं नाही, त्यांचं ऐकलं नाही, त्याच्यावर मी त्या ठिकाणी भाष्य करू इच्छित नाही. माझ्या सोबतच्या लोकांना विश्वासात घेऊन मी त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुका पार पाडणार.
नगरपालिका निवडणुका लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे आणि शहरात सध्याचे काही प्रॉब्लेम आहेत, प्रश्न आहेत, 3 वर्ष झाले नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाहीत, तर ह्या संदर्भात काय आपली आघाडी काय आवाज उठवणार का? प्रचंड प्रश्न आहे शहरात, झोपडपट्टीपासून रस्त्यापर्यंत आणि एकही बाग नीटनेटकी नाही शहरात, सगळी वाईट अवस्था नाही.
आवाज म्हणजे
विरोधक म्हणून तुम्ही सगळे शांत आहे, 3 वर्ष झाले, तर इथनं पुढच्या काळात काय भूमिका आहे?
या शहरातल्या चुकीच्या पद्धतीमुळं सर्वसामान्य नागरिकाला प्रचंड त्या ठिकाणी त्रास होतोय. वाढती पाणीपट्टी असेल, वाढती त्या ठिकाणी घरपट्टी, ज्यावेळी ज्या ज्यावेळी घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या विरोधात आम्ही सगळे प्रमुख शिवोंना जाऊन त्या ठिकाणी भेटून निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देऊन त्या ठिकाणी ती पाणीपट्टी कमी करण्याच्या बाबतीत त्या त्या दरम्यान प्रयत्न केलेला आहे. धुळीचं साम्राज्य आहे, पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळत नाही, गटारी त्या ठिकाणी साफ केल्या जात नाहीत. हा प्रकार फक्त आणि फक्त गेले 2 ते 2.5 वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका न झाल्यामुळं आणि तिथं प्रतिनिधीच त्या ठिकाणी भांडायला कोणी नसल्यामुळं आज जी सर्वसामान्याला नाहक त्रास त्या दरम्यान होतोय. आजपासूनच आम्ही सगळे शहरातले त्या ठिकाणी प्रमुख आणि त्या त्या भागातले बसून या, कारण महिना दीड महिन्यात कधी नगरपालिकेच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या दरम्यान लागू शकतात, या बाबतीत सगळ्यांना सोबत घेऊन त्याच ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुका लढणार आहे. आणि जशी 2011ला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं या नगरपालिकेवरती सत्ता स्थापन करून इथल्या महापुरुषांचे पुतळे असतील, सुशोभीकरण असेल, रस्ते असतील, अंतर्गत सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका फक्त 2.5 वर्षाच्याच कालावधीमध्ये हातात सत्ता असताना त्या ठिकाणी पार पडली, तीच भूमिका घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. आणि आज जी शहरातली दयनीय अवस्था त्या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून चुकीचा प्रकार जो चालू आहे तो त्या ठिकाणी वेळोवेळी निदर्शनास आणून आम्ही त्या ठिकाणी नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदेला सामोरं जाणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारत नाना हे सर्व विरोधकांचे मोड बांधत होते आणि त्यातून अनेक ठिकाणी त्यांनी विजय संपादन केला
अवताडे यांनी
थोडं आम्हाला बी विचारू दे.
होता. आता पुन्हा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत आहेत.
तुम्ही काय बोलूच देत नाही आता तुम्ही सांग.
आता हे महाविकास आघाडीत जी फाटाफूट झाली किंवा जे काही आता फळी निर्माण झाली, तर तुम्ही जे विरोधक म्हणून पंढरपुरात नेटानं काम करत आले, काय तिकडे आहेत काय इकडे आहेत, आता त्यांना सोबत घेण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, जे पंढरपूर शहराची जर परिस्थिती बघितली, मताची आकडेवारी बघितली तर थोड्या म्हणजे बरोबरीत आणि थोड्याफार मताने त्या ठिकाणी आम्ही शहरात पाठीमागे आहे. ज्या ज्यावेळी पुढे जाऊन आमच्या सोबतच्या प्रमुख पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक असतील, वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्यासाठी जिथं काही पाठीमागं पुढं करावं लागत असेल तर ती करायची भूमिका आजही आमची आहे. त्यामध्ये मनामध्ये सुडाची, द्वेषाची आणि चुकीची भावना ना काल होती ना आज आहे ना पुढच्या काळात त्या ठिकाणी. आणि म्हणून मुळातच या पराभवाची जबाबदारी कुणावरती आणि कुणाच्या वरती नाव न घेता उमेदवार या नात्यानं मी स्वतः त्या ठिकाणी स्वीकारतोय. आणि म्हणून पुढं जिथं काही पुढं मागे सरकावं लागत असेल तर आम्ही जरूर त्या ठिकाणी मी स्वतः आणि माझ्यासोबतचे प्रमुख त्या ठिकाणी सरकतील आणि आमच्या सोबतच्या अनेक सहकाऱ्यांना भविष्य काळात काम करायची संधी मिळायसाठी मला माझ्यासाठी जितका प्रयत्न त्या ठिकाणी मी केला नाही त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं मी प्रयत्न करीन, एवढंच हे आपल्या निमित्तानं त्या ठिकाणी सांगेन.
विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांनी इकडल्या भागात अभिजित पाटलाच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला मदत केल्याचे दिसतं ग्राउंड लेवलला आणि त्या भागात आपल्या कार्यकर्त्यांनी अभिजित पाटलांना मदत केली असं कार्यकर्त्यांमध्ये दिसते, पण तुमच्यामध्ये नेत्यामध्ये मतभेद आहेत. तर पुढच्या काळात तुमचे मतभेद काय दूर करून एकत्र येण्याची काय शक्यता आहे का?
नाही, तसं कालच्या लेवलला कार्यकर्त्यांनी त्या त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. ते स्वतः त्यांच्या निवडणुकीमध्ये होते, मी माझ्या स्वतः त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये होतो. त्यामुळे एकमेकाच्या मतदारसंघात आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणं किंवा कुठले हे करणं त्यांनाही त्या ठिकाणी जमलं नाही, आम्हालाही त्या दरम्यान जमलं नाही. कार्यकर्त्यांनी गाव लेवलच्या परिस्थितीला प्राप्त परिस्थितीनुसार त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय. पुढच्या काळात ज्या ज्या परिस्थितीला सामना करावा लागेल, वडीलधारी जे प्रमुख सांगतील, कारण 2009ला पहिल्यांदा आदरणीय भारत नानांनी विजय संपादन केल्यानंतर 11च्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये परिवारामध्ये मतभेद असताना देखील एकसंघ ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली होती. त्या भूमिकेतून वडीलधाऱ्याशी प्रमुखाशी चर्चा करूनच मी त्या ठिकाणी निर्णय घेईन. मी एकटा कोणताही निर्णय ना कधी आजपर्यंत मी घेतलाय ना इथून पुढच्या काळात देखील कधी त्या ठिकाणी घेण्यासाठी नाही. प्रमुख जे सांगतील त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळात निर्णय घेऊ.
मंगळवेढा तालुक्यामध्ये अपेक्षित मताधिक्य न मिळण्याचं काय कारण मानलं?
मंगळवेढा तालुक्यात अपेक्षित मतदान न घेण्याचं काही त्या ठिकाणी धनशक्ती असेल किंवा काही गैरसमज, समज गैरसमज, पण मिळालेलं मतदान त्या ठिकाणी कमी नाही. आज दोन ताकदीच्या विरोधात मी त्या ठिकाणी एकटा मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय आणि म्हणून ती लढाई होत असताना आज पण त्या पोटनिवडणुकीच्या वेळी पडलेल्या मतात देखील कमी न पडता उलट 11,000चं मताधिक्य त्या दरम्यान वाढलेलं आहे. पण शेवटी मी सांगितलं, पराभव हा पराभवच असतो, शेवटी तो मान्य करून त्या ठिकाणी तो निकाल मी स्वीकारलेला आहे. आणि मात्र जे कमी पडलोय, जिथं अडचणी आल्या, जिथं मी त्या ठिकाणी कुठं कमी पडलो असेल तरी त्यामध्ये दुरुस्त करून पुढच्या काळात त्या ठिकाणी चुका दुरुस्त.